हरे krishna, सर्व भक्तांना स्वागत आहे आजच्या काव्य वाचनामध्ये. तर आजची आपली चारोळी जी आहे ती आषाढी एकादशीवर. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद गुरुदेव, हे सर्व वैष्णवांची कृपेने आज आपण चारोळी बघणार आहे आणि त्याच्यावर थोडंसं भाष्य करणार आहे. pandurang आला आहे भक्तांप्रती जिव्हाळा, pandurang आला आहे भक्तांप्रती जिव्हाळा, आषाढीला होतात लाखो वारकरी गोळा, आषाढीला होतात लाखो वारकरी गोळा. pandurang आला आहे भक्तांप्रती जिव्हाळा, आषाढीला होतात लाखो वारकरी गोळा. तर आषाढी एकादशी काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेली आहे. येत्या बुधवारी आषाढी एकादशी आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून या आषाढी एकादशीला मोठी एकादशी म्हणतात. आणि जवळपास महाराष्ट्रातील सगळेच जे कोणी भगवंतांचे भक्त आहेत नाही आहेत, जे कोणी हिंदू आहेत ते सर्व या एकादशीचं तरी पालन करतातच, कारण की मोठी एकादशी आहे. आणि वारकरी विष्णूंचे भक्त, विठ्ठलाचे भक्त आहे तर आणखीनच प्रसन्न होतात या एकादशीला. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी पण म्हणतात, कारण की आपल्या परंपरेनुसार धर्मानुसार या दिवशी जे महाविष्णू हे निद्रेमध्ये जातात, योगनिद्रा, आणि किती 4 महिन्याची योगनिद्रा. तर आपण भगवंतांशी झोपेमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन नाही करू शकत. <laughs> हे ना, कोणी म्हणत असेल मी भगवंत आहे तर त्याला म्हणायचं की तू 4 महिने झोपून दाखव, <laughs> तर त्याला ते शक्य नाही आहे. अशा प्रकारे भगवंतांशी आपण कोणत्याही प्रकारे स्पर्धा नाही करू शकत. आणि एक बद्ध जीव हा कधीही म्हणू शकत नाही की मी भगवंत आहे म्हणून. तर अशा प्रकारे आपण भगवंतांची झोपण्याची सुद्धा स्पर्धा नाही करू शकत एक साधारण जीव. त्यामुळे कोणीही मी भगवंत आहे असं म्हणणे म्हणजे केवळ मूर्खपणा आहे. काही दिवसापूर्वी एका बाबाला पकडलं युपीमध्ये आणि तो प्रवचनामध्ये सांगत होता सगळ्यांना की मी शिवजी आहे, मी शंकर आहे आणि जर पाहिजे असेल तर मी प्रलय आणेल, हे करेल ते करेल. आणि काय झालं की तो जिथे प्रवचन देत होता तो बाबा, तिथेच चेंगराचेंगरी झाली आणि जवळपास 100 पेक्षा जास्त त्याच्या अनुयायांचा मृत्यू झाला. तर त्या अनुयायाचा मृत्यू वाचू शकत नाही ते स्वतः, आणि जसं हे मृत्यू झाला तसं तो फरार झाला बाबा. तर शिवजी असले असते तर खरंच असले असते तर त्यांनी हे सगळं वाचवलं असतं किंवा गुरु दिलं नसते किंवा पळून जायची गरज पडली नसती. तर कलियुगामध्ये असे काय म्हणता येईल की ढोंगी लोक आहेत की जे स्वतःला भगवंत म्हणतात.
आणि काही अशी घटना झाली की पळून जातात. <laughs> तर भगवान krishna किंवा विष्णूशी जे कोणाशीही आपण कोणत्याही प्रकारे स्पर्धा करू शकत नाही, ना खाण्याच्या बाबतीत, ना झोपण्याच्या बाबतीत, ना पाळण्याच्या बाबतीत, कोणत्याही प्रकारचे नाही. तर भगवान विष्णू जे हे 4 महिने योग निद्रेमध्ये जातात आणि मग कार्तिक झाल्यानंतर जी एकादशी येते, चैत्र एकादशी असं म्हणतात, चैत्रवारी, त्या उत्पन्न एकादशी किंवा उत्थान एकादशीला जे माघ महिन्यामध्ये जे उत्थान एकादशी, त्या एकादशीला भगवंत जे कार्तिक महिना झाल्यावरती ते परत त्यांच्या योग निद्रेतून जागे होतात. तर एकादशी जी आषाढी एकादशी, आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे की सगळेजण जे पायी पायी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून pandharpur ला जातात. तर आषाढी एकादशी जी आहे ही वारीला जाण्याची परंपरा फार जुनी आहे. तर हे जे ग्रंथ आहे गोवैकुंठ, हे लोकनाथ स्वामी महाराजांनी लिहिलेला हे ग्रंथ आहे आणि याचं अनावरण जे आहे आषाढी एकादशीला झाले 2009. यामध्ये तुम्ही भरपूर सारी pandharpur बद्दल, वारकऱ्यांबद्दल, दिंडीबद्दल माहिती योग्यरित्या चांगल्या प्रकारे तुम्ही प्राप्त करू शकता. तर या पुस्तकामध्ये लोकनाथ स्वामी महाराज जे iskcon चे गुरु आहेत, प्रभुपादांचे वरिष्ठ शिष्य, ते लिहितात की फक्त महाराष्ट्रातून नाही तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधून सुद्धा दिंड्या pandharpur ला येतात आषाढी एकादशीला आणि 10 लाखापेक्षा जास्ती भक्त या दिंडीमध्ये येतात आणि pandharpur ला निवास करण्यासाठी, भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी येतात. तर ही परंपरा फार जुनी आहे. तर ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारच्या पदरी सेनाधिकारी असलेले हैबतराव आबा बाबा आरफळकर यांनी दिंडीमध्ये सुसूत्रता आणली. तर हैबत बाबा जे त्यांनी दिंडीमध्ये सुसूत्रता आणली आणि dindi जे ते म्हणतात की ज्ञानेश्वर महाराजांचे वडील सुद्धा, संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील सुद्धा हे वारीला जायचे असा उल्लेख आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे देखील वारीला जात असत. तर अशा प्रकारे dindi ही खूप जुनी परंपरा आहे. आणि नंतर 1685 ला तुकाराम महाराजांची व ज्ञानेश्वर महाराजांची पादुका pandharpur ला घेऊन जाण्याची प्रथा जी आहे नारायण महाराजांनी सुरू केली. जे तुकाराम महाराजांचे वंशामधले होते. इथे लिहिले, त्यांच्या चिरंजीवांनी नारायण महाराजांनी 1685ला तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका pandharpur ला जाण्याची प्रथा सुरू केली. तर पहिले फक्त पायी पायी भक्त जायचे pandharpur ला, पण नारायण महाराज तुकाराम महाराजांचे चिरंजीव यांनी 1685ला पादुकांसोबत घेऊन जाण्याची प्रथा सुरू केली. तर काही काही भक्त तर 200 ते 300 किलोमीटरचा पायी प्रवास करून pandharpur ला आषाढी एकादशीला पोहोचतात. दररोज 20 ते 25 किलोमीटर पायी चालायचं. आम्ही मागच्या वर्षी गोवर्धन परिक्रमा केली होती <laughs> जवळपास 21 किलोमीटर, आणि तिला चालायला जवळपास 7 तास लागले. आणि 7 तास लागल्यानंतर पाय दुखत होते, एकदम गळून गेले होते सगळे भक्तगण. तर एका गोवर्धन परिक्रमेनेच एवढी अशी हालत झाली. तर dindi मध्ये दररोज 10-15 किलोमीटर चालायचे आणि 15 दिवस ते 1 महिना हे अंतर चालायचं असतं आणि 200 ते 250 किलोमीटरचा प्रवास आपण, आणि ते उन्हामध्ये पावसामध्ये हे dindi चा प्रवास चालू असतो. त्यामुळे खूप तपश्चर्या असते. कुठं राहायचं, काय खायचं याचा काही अतापता नसतो. पण हे सगळं वारकरी सहन करतात. का बरं? कारण की pandurang ाचा जिव्हाळा भक्तांप्रती आहे आणि भक्तांचा जिव्हाळा हा pandurang आप्रती. अशा प्रकारे अनेक कष्ट सहन करत वारकरी जे pandharpur ला पोहोचतात. आमचे सहचर आश्रममधले मित्र एक आताच pandharpur ला गेले होते. 4-5 दिवस राहिले आणि जेव्हा नाशिकला आले तर ते आजारीच पडून गेले आणि त्यांना ऍडमिट करावं लागलं. का बरं? कारण की ती तपस्या जी आहे ती सहन नाही झाली. कोणीही जे शहरामध्ये राहणारे आहेत त्यांना वाटत असेल काय पायीच तर चालायचं फक्त, <laughs> पायी चालायचं नाहीये, सोबत काही सुविधा नाहीये. जे जास्ती सुविधांमध्ये राहतो दररोज त्याला dindi होणं शक्य नाही, त्याच्याकडून wari होणं शक्य नाही. कारण की तपस्या असते, दररोज पाणी बदलत असतंय ना, एका गावाहून दुसऱ्या गावाकडे, ऊन असतं, पाऊस असतो. तर अशा प्रकारची तपस्या जी आहे ते ज्या शक्य नाही सामान्य जीवाला करणं. ज्यांना शहरामध्ये राहून सवय आहे त्यांना तर अजिबात शक्य नाही. त्यामुळे पाहतो की हे सोपं काम नाहीये. काही काही जण तर लेडीज लोक डोक्यावरती तुळस घेऊन चालत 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 असतात. अशा प्रकारे काही हात न लावता, कोणताही आधार न घेता डोक्यावरती तुळस घेऊन जाणे है ना, 200-250 किलोमीटर ही साधारण गोष्ट नाहीये. हे सगळं कशामुळे करत आहे? केवळ जिव्हाळ्यामुळे, की दोघांचा, भक्तांचा आणि भगवंतांचा काय एकमेकांप्रती जिव्हाळा आहे. आणि या सुंदर पोस्टरमध्ये आपण पाहू शकतो की कसे विठ्ठल भगवंत जे भक्तांना आलिंगन करतात.
तर खूप साऱ्या भक्तांचे खूप अनुभव आहेत वारीबद्दल. किती जरी वय झालं तरी 60-70 मध्ये बरेचसे जण पायी पायी आजही दिंडीला जातात आणि ज्यांना पायी जमत नाही मग ते बसनी जातात, वेगवेगळ्या वाहनांनी जातात आणि दिंडीला या मोठ्या आषाढी एकादशीच्या दिंडीला तर जातातच जातात. तर dindi जे आहे, दिंडीमध्ये एकूण रथाच्या पुढे, तर ज्ञानेश्वर माऊलीच्या रथापुढे आणि तुकाराम महाराजांच्या रथापुढे जे काही पालखींचे नंबर असतात, प्रत्येक पालखीला नंबर दिलेला असतो. तर रथापुढे 27 अधिकृत दिंड्या आणि रथामागे 103 अधिकृत दिंड्या जे हे चालत असतात. अशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊलीच्या दिंडीच्या मागे आणि तुकाराम महाराजांच्या दिंडीच्या मागे या दिंड्या चाललेल्या असतात. तर दिंड्यांना काही नियम घालून दिलेले आणि त्या नियमांचं पालन जे आहे हे प्रत्येक दिंडीमध्ये सहभागी होणारा भक्त करत असतो. तर हे जे नियम आहे काही जे वारकऱ्यांनी ठरवलेले आहेत आणि कोर्टामध्ये केस गेल्यानंतर 1934 मध्ये न्यायालयाने काही क्रम ठरवून दिलेला आहे. अधिकृत दिंड्यांची जागा, क्रम, कार्यक्रम, दिंडी प्रमुख हे असं सगळं जे हे ठरलेलं असतं. आणि सगळेजण टाळ मृदंग सोबत घेऊन भजन अभंग म्हणत म्हणत जे दिंडीमध्ये सहभागी होतात. तर सगळं आध्यात्मिक वातावरण असतं, नाही की कोणी पिक्चरचे गाणे लावतंय ते, हा पर्सनली कोणी लावत असेल हेडफोनवरती, पण सामान्यतः सगळेजण भजन अभंगामध्ये रममाण झालेले असतात. रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये सगळे गुंग झालेले असतात, गुंग आणि दंग झालेले असतात. आणि जसं जसं दिवस दिवस जवळ येतो तसं तसा उत्साह वाढत जातो. असं नाही की आता अंतर संपत आलं, आता मला आराम करायचा. <laughs> उत्साह जे हे भेटीचा उत्साह, भेटीची उत्कंठा ही वाढत जाते. जसं चैतन्य महाप्रभू जेव्हा जगन्नाथपुरीला जगन्नाथजींच्या दर्शनासाठी जायचे तर 18 नाला एक जागा आहे, ती 18 त्याला स्तंभ आहे, जो नाला आहे, ब्रिज आहे, पूल आहे छोटासा. जेव्हा जगन्नाथपुरीला चैतन्य महाप्रभू जायचे, 18 नाल्याजवळ जायचे, तिथूनच चैतन्य महाप्रभू जोरात पळत जायचे वेड्यासारखे. तसं जसं जसं pandharpur जवळ येतं तसं तसं वारकऱ्यांचा उत्साह वाढत जातो. आणि मग शेवटी आषाढीला सगळेजण चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि दर्शनाला उभं टाकतात. तर दर्शन हे साधनही आहे. दर्शनासाठी कधी कधी 72 तासही लागू शकतात. आता इतका प्रवास केलाय आणि परत दर्शनासाठी उभं राहायचं, किती म्हणजे पेशन्स आपण पाहू शकतो याच्यामध्ये. आपल्याला दर्शनासाठी अर्धा तास सुद्धा आपली थांबण्याची शक्ती राहत नाही. जेव्हा कुठे आपण जातो, आपण लगेच काय करतो, VIP pass <laughs> घेतो आणि लवकर दर्शन घेऊन टाकतो. पण वारकरी जे हे तासन तास 50 तासापेक्षा जास्ती जे दर्शनाला लागतात, पण तरी ते दर्शनाच्या लाईन मध्ये उभे राहतात. काही ज्यांना शक्य नाही इतका वेळ, तर ते केवळ मुखदर्शन घेऊन संतुष्ट होतात. काही जण 50 तासापेक्षा जास्ती दर्शनासाठी उभे राहतात. ते एवढी आतुरता आहे दर्शनासाठी, एवढा जिव्हाळा आहे, सगळे संकट सहन केले, एवढे ऊन, वारा, पाऊस आणि एवढ्या तासाचा वेटिंग पिरियड. तर खरंच ते भक्ती मानली पाहिजे, त्यांना मानलं पाहिजे की हे सगळे इतके कष्ट सहन केले आणि इतकं सगळं सहन करून भगवंतांचं पांडुरंगाचं दर्शन किती वेळ होतं? Hardly less than 1 minute. एका मिनिटापेक्षा कमी वेळ ते पांडुरंगाच्या समोर असतात, विठ्ठलाच्या समोर. म्हणजे इतके दिवस, 15 दिवस दररोज 15-20 किलोमीटर चालून, इतके तास चालून शेवटी किती वेळ भगवंतांच्या पुढे उभं राहायला भेटणार आहे? लेस दॅन 1 मिनिट, एक मिनिटापेक्षा कमी वेळ. कोणी म्हणेल हा सगळा वेडेपणा आहे. हा वेडेपणा नाही आहे. आता तसं पाहायला गेलं तर आध्यात्मिक वेडेपणा आहे. <laughs> कारण की शेवटी अध्यात्मामध्ये वेड लागल्याशिवाय krishna भेटत नाही. तर केवळ 1 सेकंदापेक्षा कमी वेळ वारकरी जे इथे उभे असतात, पांडुरंगाचं विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि ते जे समाधान आहे ते समाधान हे काही जगामध्ये मिळालं तरी ते भेटणार नाही. पूर्ण ब्रह्मांडाचं ऐश्वर जरी मिळालं, सुखसुविधा जरी मिळालं, तर तो आनंद जो आहे हा पांडुरंगाच्या एका मिनिटाच्या दर्शनाने एका दर्शनाची बरोबरी करू शकत नाही. इवन ब्रह्मांडाचं जाऊ द्या, मोक्षाचा आनंद सुद्धा त्याच्या पुढे फीका आहे. अशा प्रकारे विठ्ठलाचा आणि भक्तांचा एकमेकाबद्दल काय जिव्हाळा आहे. त्यामुळे भगवंत जे आहे त्यामुळे कमरेवरती हात ठेवू नये. जो कोणी वारीला येईल त्याच्यासाठी हा भवसागर काय कमरे एवढा आहे. कोणता सरोवर आहे का ज्याच्यामध्ये आपण गेलो आणि तो कमरे एवढा झाला? नाही. हे ना, प्रशांत महासागर, हिंदी महासागर, महासागर तर जाऊ दे, <laughs> आपल्या स्विमिंग पूल जो आहे तो सुद्धा कमरे इतका होणार नाही. पण भगवंत जे हा भवसागर ची काय करतात, खोली ही फक्त कमरे एवढी आणून ठेवतात, जेणेकरून चालत चालत सुद्धा एखादा हा भवसागर पार होऊ शकतो.
तर ही कृपा आहे भगवंतांची, ही उत्सुकता आहे भगवंतांची. जसं एक वारकऱ्याची उत्सुकता असते भगवंतांचं दर्शन घ्यायची, भगवंतांना उत्सुकता असते की मी कधी या भक्ताला माझ्या धामामध्ये घेऊन जाईल, वैकुंठाला घेऊन जाईल. आणि त्यामुळे भगवंत विटेवरती उभे वाट पाहत सगळ्यांची की माझे भक्त जेव्हा येतील तेव्हा मी त्यांना माझ्या धामामध्ये घेऊन जाईल. तर दिंडीबद्दल जे काही अभंग आहेत ते आपण आता पाहूया. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगा कसे दूत pandurang. तर विठ्ठल स्वतः म्हणतात की आषाढी आणि कार्तिकी एकादशी जी आहे यावेळेस मला विसरू नका असं pandurang सांगतात. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. तर पंढरीला दिंड्या पताका आणि वैष्णव हे सगळे जमा होतात, तर पंढरीचा महिमाचं वर्णन जे आहे हे शब्दात करू शकत नाही. संपदा सोवळे नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीशी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्यांचे मन, त्यांची चक्रपाणी वाट पाहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की एक वारकरी, एक भक्त जो आहे हा काय करतो की कधी एकादशी, आषाढी एकादशी असं त्याला नेहमी तो वाट पाहत असतो. आतुर झालेले असतात भगवंतांच्या दर्शनासाठी वारकरी. तर आषाढी एकादशीला जे भगवान विठ्ठल जे हे विशेष रूपामध्ये असतात, त्यांच्या गोप कृष्ण वृंदावनातील रूपामध्ये. त्यामुळे सगळे वारकरी जे pandharpur ला जातात भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी. अशा प्रकारे पंढरीचा आणि आषाढीचा महिमा आहे, दिंडीचा महिमा आहे. जे कोणी दिंडीला जातात भगवंत विठ्ठल हे त्याच्यावरती विशेष कृपा करतात. तर मागच्या वर्षीच्या चारोळीमध्ये आपण काही कथा पाहिल्या होत्या की ज्याच्यामध्ये विठ्ठलांनी एका महिलेला pandharpur मध्ये येण्यासाठी खूप मदत केली, तिला आपल्या पाठीवर घेतलं होतं. अशा प्रकारच्या दोन कथा आपण पाहिल्या की कशा प्रकारे विठ्ठल जे आहे ते भक्तांना मदत करतात pandharpur ला येण्यासाठी. आज आपण दोन भक्तांच्या कथा पाहणार आहोत कशा प्रकारे विठ्ठल pandurang जे आहे हे भक्तांप्रती जिव्हाळा दाखवतात. याप्रमाणे आपण त्यांच्या या एकादशीला दोन कथा बघणार आहे. तर जे भक्तांचे चरित्र आहे श्री भक्त विजय कथा सार, त्याच्यामध्ये श्री महिपत बुवा ताहराबादकर यांनी विविध भक्तांबद्दल माहिती दिलेली आहे. तर त्याच्यामधून जे आपण आज बघणार आहे जगमित्र नागांची कथा.
तर जगमित्र नावाचे एक भगवंतांचे भक्त होते. ते परळी वैजनाथला राहायचे आणि भिक्षुकी मागून, भिक्षा मागून ते त्यांचा उदरनिर्वाह चालवायचे. तर एके दिवशी काय झालं की ते रात्री कीर्तन करत होते, दिवस रात्र ते नेहमी कीर्तन करायचे आणि कीर्तन करत असताना ते एकदा झोपी गेले. आणि झोपी गेल्यावर काय झालं की अचानक ते ज्या झोपडीमध्ये राहत होते त्या झोपडीला आग लागली आणि झोपडीमध्ये जे त्यांची मुलं बाळ होती, पत्नी होती, ते सगळे झोपडीमध्ये होते आणि हे झोपडीच्या बाहेर होते. कदाचित ही उन्हाळ्याची वेळ असू शकते. तर जेव्हा जगमित्र यांना कळालं की अरे माझ्या झोपडीला आग लागली, ते विठ्ठलाच्या नावाचा धावा करतात, विठ्ठलाला जोर जोराने बोलवतात आणि काय होतं की मग भगवान विठ्ठल जे हे त्यांच्या मदतीला धावून येतात आणि आग लागून जरी झोपडी राख होऊन जाते, पण यांच्या मुलाबाळांना आणि पत्नीला हे काही होत नाही. आणि अशा प्रकारे सगळ्या गावकऱ्यांना कळतं की अरे आग लागली होती पण जगमित्र यांच्या परिवाराला काहीच झालं नाही. तर सगळे खूप प्रसन्न होतात, खुश होतात. त्यांना कळतं की हे महान भक्त आहे आणि त्यांनी आता भिक्षा मागणं बंद केलं पाहिजे, असं सगळ्या गावकऱ्यांचं मत होतं. आणि गावकरी काय करतात मग त्यांच्या नावे जमीन त्यांना दानमध्ये देतात की एवढी एवढी एकर जी जमीन तुम्हाला आम्ही दान करतो. ते तयार नसतात दान घ्यायला, नाही नाही माझा भिक्षुकी करूनच मी माझं पोट भरणार आहे वगैरे. पण गावकरी म्हणतात नाही, बळजबरी त्याच्या नावावर ते जमीन करतात. आणि मग हे काय होतं की एकदा जमीन नावावर झाल्यावर ते काय करतात, जमिनीतून जे काही उत्पन्न त्यांना प्राप्त होतं त्याचे उत्पन्नाचा खर्च गरिबांवर करतात. ते गरिबांना खाऊ पिऊ घालण्यामध्ये करतात. अशा प्रकारे ते निस्वार्थ असतात. एके दिवशी त्या गावामध्ये मुसलमान अधिकारी येतो, कारण की तेव्हा निजामशाही असते, मुसलमानाचं राज्य असतं. तर तो त्या गावामध्ये येतो आणि ही जमीन जे जगमित्र यांना मिळालेली असते तिच्यावरती तो ताबा आणतो. तो म्हणतो की हे अनधिकृत आहे, तुला जमीन मिळणार नाही. अशा प्रकारे त्या अधिकाऱ्यांनी ती जमीन जप्त केलेली असते. मग गावकऱ्यांना कळतं तेव्हा गावकरी जे त्या अधिकाऱ्याकडे जातात, मुस्लिम अधिकारी, त्याला म्हणतात की आम्ही त्यांना जमीन दिलेली आहे, why you are taking objection, तुम्हाला काय त्याबद्दल त्रास? पण तो कोणालाही ऐकत नाही. आणि मग एक दिवशी जे जगमित्राच्या घरी तो येतो आणि त्याला म्हणतो की माझ्या घरी लग्न कार्य आहे आणि माझ्या लग्नामध्ये मिरवणुकीमध्ये तू एका वाघाला घेऊन ये.
अशा, आणि जर तू वाघाला घेऊन आला तर मी तुझी जमीन जी आहे ही सोडून देईल, तुझ्या नावावर करून टाकेल. आता हे जगमित्र जे असतात ते भोळे भाळे भक्त असतात. नंतर ठीक आहे, आणि ते जे पांडुरंगाचा धावा घेतात, पांडुरंगाला बोलवतात, खूप जोरजोराने ओरडत असतात. बाजूच्या जंगलामध्ये ते जातात आणि मग विठ्ठल जे आहे, विठ्ठल त्यांच्या पुढे प्रकट होतात आणि त्यांना म्हणतात की तुला कोण त्रास देतो आहे मला दाखव, थांब मीच वाघ बनतो आणि त्याला खाऊन टाकतो. <laughs> तर भगवंतांनी नरसिंह अवतार घेतला होता, पण वाघाचा अवतार घेतलेला मी तर पहिल्यांदाच पाहिला आज. <laughs> है ना, आपण दररोज नरसिंह आरती म्हणतो, पण भगवंतांनी चक्क इथे वाघाचा अवतार घेतला. विठ्ठल जे वाघाच्या रूपामध्ये त्यांच्या पुढे प्रगट होतात आणि त्यांना म्हणतात की चल आता कुठं जायचंय. तर जगमित्र यांच्या बरोबर जे ते विठ्ठल वाघाचं रूप घेऊन चालत जातात आणि जगमित्र जे त्या जो मुस्लिम अधिकारी आहे त्याच्या घरासमोर त्या वाघाला घेऊन जातात. तर वाघाला पाहून जे सगळेच घाबरून पळायला लागतात. त्या मुस्लिम अधिकाऱ्याची पत्नी, मुलं हे ते सगळे घाबरून जातात, सगळे गावातले लोक घाबरून जातात, सगळे इकडे तिकडे पळायला लागतात. तर जगमित्र त्यांना म्हणतात घाबरू नका, ज्याचे जसे कर्म आहे त्याला तसे फळ प्राप्त होणार आहे. तुम्ही वाघाला घाबरू नका, तुम्ही फक्त विठ्ठलाचं नाव घ्या, असं ते म्हणत असतात. आणि जेव्हा जगमित्र हे या मुस्लिम अधिकाऱ्याच्या घरासमोर जातात तर तिथं काहीच नसतं, लग्नाची कोणतीही तयारी नसते. याचा अर्थ काय, त्यांनी खोटं बोललेलं असतं. मग जेव्हा ते वाघाला पाहतात तेव्हा त्या जे मुस्लिम अधिकारी आहे त्याची पत्नी त्यांना म्हणते, तुमच्यामुळे हे संकट आलेले आहे, तुम्ही कृपा करून त्यांची जमीन परत करा आणि या वाघाला तुम्हीच समोरे जा, कारण की का तुम्ही म्हातारे झालेले, तुम्हाला जर वाघाने खाऊन टाकले तर काही हरकत नाही, <laughs> पण आम्ही तरुण आहोत तुमच्या मानाने, त्यामुळे वाघाने तुम्हालाच खाल्लं तर आम्हाला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तो वाघ मागे जायला तयार नाही. वाघ म्हणजे विठ्ठलच आहे, डरकाळ्या असं दाखवते भगवंत की मी आता याला खाऊनच टाकणार आहे. भगवंतांना खूप राग आला होता, कारण की त्या मुस्लिम अधिकाऱ्यांनी त्यांच्या भक्ताला त्रास दिला होता. भगवंत जर नरहरी रूप घेऊ शकतात तो वाघाचं का नाही होऊ शकणार. तर मग शेवटी तो मुस्लिम अधिकारी घराच्या बाहेर येतो, हात जोडून जे जगमित्र यांची माफी मागतो तो आणि म्हणतो की ही जी जमीन आहे आता ही तुमच्या नावावर करून देणार आहे. तर अशा प्रकारे जगमित्र यांना ती जमीन परत मिळते आणि तो मुस्लिम अधिकारी मला नाही वाटत परत कधी म्हणला असेल वाघाला घेऊन या.
आणि त्याला वाटलं होतं की यांच्याकडून वाघाला आणणं शक्य नाही, पण भगवंतांनी त्यांची मदत केली आणि वाघाचं रूप घेऊन ते जगमित्र यांच्या मदतीला धावून आले. तर अशा भरपूर काही कथा आहेत या श्री भक्त विजय या ग्रंथामध्ये. तर आपण पाहतो की भगवंत काहीही बनायला तयार आहेत भक्तांसाठी, काहीही करायला तयार आहेत भक्तांसाठी. तर हे कधी शक्य होतं? आपण एखाद्या व्यक्तीसाठी काहीही करायला केव्हा तयार होतो? जेव्हा आपापसामध्ये प्रेम असतं. प्रेम असेल तरच आपण काहीही गोष्टीचा त्याग करू शकतो आणि किती मोठे संकटांचा सामना आपण करू शकतो. ते संकटांना आपण झेलू शकतो कधी? जेव्हा जिव्हाळा असेल तर. तर पांडुरंगाला भक्तांप्रती जिव्हाळा आहे आणि भक्तांना पांडुरंगांप्रती जिव्हाळा असल्यामुळे दोघंही त्यांच्यासाठी काहीही करायला तयार आहे. हे 200 किलोमीटर काय, 2000 किलोमीटर सुद्धा पायी चालून जायला तयार आहे भक्त भगवंतांसाठी. अशा प्रकारे हे प्रेमाचं आदान प्रदान हे भक्तीमध्येच होऊ शकतं. बाकी ठिकाणी आपण प्रेम प्रेमाच्या नावाने ओरडत राहतो, पाहत राहतो, पण प्रेमाचं रूपांतर जेव्हा लग्नात होतं तेच एकमेकांचे गळे कापतात, है ना. किती सारे विवाह आहेत, ते म्हणतात प्रेम विवाह, पण प्रेम विवाह नाही, तो सरळ सरळ काम विवाह आहे. त्यामुळे प्रेम केवळ भक्त आणि भगवंतामध्येच असू शकतं. त्यामुळे प्रभुपाद म्हणायचे की या भौतिक जगामध्ये प्रेम नाही, प्रेम केवळ आध्यात्मिक जगतामध्ये, भौतिक जगामध्ये केवळ काम आहे. सगळे कामाच्या आहारी गेलेले, जे कामाचे आहारी गेलेले त्यांना प्रेम कळत नाही की प्रेम काय. त्यामुळे भक्त आणि भगवंतांमध्येच प्रेम असतं. त्यामुळे चैतन्य चरितामृतमध्ये श्लोक येतो की प्रेम जे हे सोन्याप्रमाणे, आत्मेंद्रिय प्रीतिवांछा तारबोलिका कृष्णेंद्रिय प्रीतिवांछा धरे प्रेमना. तर आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जे काही आपण करतो ते काम आहे. जेव्हा भगवंतांच्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण काही करतो ते म्हणजे प्रेम. आणि हेच प्रेम, हा जिव्हाळा जो आहे आपण विठ्ठलामध्ये आणि वारकऱ्यांमध्ये पाहतो, हा जिव्हाळा आपण भगवंत आणि सर्व भक्तांमध्ये पाहतो. तर अशा प्रकारे आताच काही दिवसापूर्वी जगन्नाथपुरीची रथयात्रा झाली, तिथे सुद्धा अशाच प्रकारे लाखो भक्त गोळा होतात, 15 ते 20 लाख भक्त रथ ओढण्यासाठी. तर कोणाला इन्व्हिटेशन जात नाही आणि कोणाला तिथे सांगण्यात येत नाही की तुम्ही या, तुमची राहण्याची व्यवस्था करतो, राहण्याची व्यवस्था केली जाईल. स्वतःहून सगळे भक्त तिथे गोळा होतात, स्वतःहून वारकरी जे आहेत pandharpur ला गोळा होतात. काही सुविधा नसताना सगळेजण चंद्रभागेच्या किनाऱ्यावर झोपतात, उघड्यावर झोपतात, खायची व्यवस्था नाही, कोणती व्यवस्था नाही. एवढी संकट, ऊन, पाऊस, वारा सगळं सहन करून हे सगळे आषाढीला गोळा होतात. कशामुळे? जिव्हाळ्यामुळे. तर हा जिव्हाळा आपल्याला जर प्रत्यक्ष अनुभव करायचा असेल तर निश्चितच तुम्ही एकदा वारीमध्ये या किंवा जा, कारण की मी तर आणखी एकदाही केली नाही आणि एवढं चालणं माझ्याकडून ते शक्य होणार नाही. अगोदरच शारीरिक व्याधी आहेत बऱ्याच. तर ज्यांनी wari केली, जे करताय त्यांना कोटी कोटी प्रणाम आणि आमच्यासाठी प्रार्थना करा की तुमच्यासारखा जिव्हाळा आमच्या मनामध्ये विठ्ठलाबद्दल निर्माण होईल. हरे krishna हरे krishna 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. pandharpur धाम की जय. सर्व वारकऱ्यांची जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. श्रील प्रभुपाद की जय. जय जय राम krishna हरी. हरे krishna. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हरे krishna. भेटूया उद्या किंवा परवा नवीन नवीन चारोळीसोबत. हरे krishna.